विश्रामबाग परिसरातील गव्हर्नमेंट कॉलनीत आज सकाळी 10:30च्या सुमारास कोल्हा दिसून आला. परिसरातील नागरिकांनी पाहिल्यानंतर तातडीनं वनविभागाशी संपर्क साधला. वनविभागाचे पथक दाखल झाले तोवर कोल्ह्याने धूम ठोकली. दरम्यान परिसरातील एका सदनिकेच्या CCTV कॅमेऱ्यात तो स्पष्टपणे दिसून आला. मॉर्निंग वॉकसाठी जाणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. 2 दिवसांपूर्वी 100 फुटी परिसरातील डीमार्टच्या मागील परिसरात एक कोल्हा दिसून आला होता आणि त्याला वनविभागाने तातडीनं रेस्क्यू करत निसर्गात मुक्त केलं होतं. त्यानंतर आज गव्हर्नमेंट कॉलनीतील माऊली हॉटेलसमोरील एका सदनिकेच्या पार्किंगमध्ये तो दिसून आला. परिसरातील कुत्र्यांनी त्याचा पाठलाग केला आणि त्यानंतर सैरभैर पळ सुटला. तेथून तो दक्षिण बाजूला पळाला. तेथील एका सदनिकेत तो घुसला. त्यावेळी खेळणाऱ्या एका मुलाने त्याला पाहिला, आरडाओरडा केली त्याने, त्यामुळे कोल्ह्याने तेथून धूम ठोकली आणि ते सारे CCTVमध्ये कैद झाले. या भागातील माजी नगरसेवक युवराज गायकवाड यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिकांनी तात्काळ वन विभागात संपर्क साधला. वन विभागाचे सचिन साळुंखे यांच्यासह पथकाने धाव घेतली. ऊसतोड सुरू झाल्याने हे कोल्हे सैरभैर झाल्याचे नागरिकांनी सांगितले. नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. कोल्हा दिसून आल्यास तातडीनं वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलेलं आहे. यापूर्वी बिबट्या आणि आता कोल्हा यामुळे परिसरात एकच घबराट उडाली आहे. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.